गुरुजी सोबत होते, शांतीप्रभू मॅडम सोबत होत्या आणि त्याचबरोबर आपले वारले कोळगावकर सर सोबत होते. शाळेचं काम त्यावेळी सुंदर चाललेलं होतं. मला तो दिवस अजूनही आठवतो. आपलं टोकाची एवढीशी वाडी, या टोकाच्या वाडीतली छोटीशी शाळा आणि या शाळेतला माझा कबड्डीचा संघ त्यावेळी जिल्हा स्तरावर प्रथम विजेता झालेला होता. मला आठवतो तो विद्यार्थी अजून, मला वाटतं अमित मातोंडकर आणि त्याचे जे सगळे संगती होती. वाटलं नव्हतं कोणाला की इथून सुरुवात होऊन जिल्हा जिंकेल असं इथून सुद्धा त्यावेळी काम झालेलं आहे. आज आपले बरेचसे विद्यार्थी ज्यांना अध्यापन करून माझ्या या सर्व शिक्षकांनी पुढे पाठवलं, त्यात बरेचसे चांगल्या स्थितीत आहेत. मित्रांनो, आपल्या म्हणतात तसं कर्माप्रमाणे सगळं असतं. फक्त शिक्षण हे नोकरीसाठीच हवं असं कधी म्हणायचं नसतं. शिक्षण पाहिजे, ती नोकरी करण्यासाठीच नाही. आपल्याला काय वाटत राहतं की शिकलं म्हणजे नोकरीच मिळाली पाहिजे असं नाहीये. शिक्षणाने खूप काही गोष्टी साध्य होतात आणि त्या आपण साध्य केलेला आहात. तुम्ही आम्हाला इथं बोलवला बोलवलात म्हणजे नाही बोलवलं असता तरी कळलं असतं तरी मी आलो असतो. खूप दिवस यायचं यायचं म्हणत होतो, कारण या गावामध्ये या शाळेमध्ये मी चार वर्ष एक महिना दहा दिवस एवढी सर्व्हिस मी या शाळेमध्ये केली आणि वेंगुर्ला तालुक्यामध्ये पूर्ण पाच वर्ष केली. इथून माझं लग्न झाल्यानंतर माझी बदली होरावडा इथे झाली आणि तिथं तिकडे त्यावेळीचे साहेब होते, ते म्हणाले की आता इकडे लांब कुठं अपडाऊन तुम्ही करणार आहे, तुम्हाला तिकडे बदली करतो. आणि तिथं मग माझं मात्र तेवढंसं मन रमलं नाही. मी अकरा महिन्यातच तिथून थोडासा त्यावेळीचा आबासाहेब राजकीय थोडीशी ती जुनी ओळख होती, ते म्हणाले अरे येतोच की नाही तिकडे. आणि त्यावेळी कुठल्याही प्रकारचे व्यवहार न किंवा कुठलं काय न करता एक अर्ज द्या, तुम्हाला आम्ही दोडामार्गात नेतो म्हणून आम्हा उभायताना त्यावेळी ते दोडामार्गमध्ये घेऊन गेले. तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या सर्वांच्या प्रेमामुळे आणि तुम्ही जे काही संस्कार दिले त्या संस्कारातनं आजही विठ्ठल गवस एक चांगला उत्कृष्ट शिक्षक म्हणून ज्या ज्या शाळेत गेला तिथं आजपर्यंत काम करतोय आणि त्याचप्रमाणे समाजासमोर सुद्धा जातोय. तुम्हाला पुनश्च एकदा तुम्हाला खूप खूप मी धन्यवाद देतो. माझे जे हे समोर ज्येष्ठ आहेत, मी सगळ्यांची नावं घेत नाही, आमचे पांडुरंग शिरवलकर सर सगळे हे सगळी त्यावेळी ही थोडीशी एक पाच दहा वर्षांनी आमच्यापेक्षा मोठी मंडळी आणि आम्ही त्याच्यात लहान थोडे, पण तुमचं सगळ्यांचं सहकार्य आम्हाला खूप लाभलं आणि तुम्हाला धन्यवाद देतो. ज्येष्ठांच्या समोर नतमस्तक होतो आणि माझ्या विद्यार्थ्यांना पुनश्च एकदा गुरु म्हणून आशीर्वाद देतो. चांगले वागा, मोठे व्हा, जेणेकरून तुम्ही मोठे झालात की आम्ही मोठे झालो. ज्याचा विद्यार्थी पुढे गेला तो गुरु मोठा झाला, त्या गुरुला वेगळे कोणी पुरस्कार देण्याची गरज नाही, पुरस्कारांसाठी अर्ज करायची गरज नाही. ज्याचे विद्यार्थी चांगले निघाले तो गुरु चांगला, म्हणून माझ्या विद्यार्थ्यांना आशीर्वाद देतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.